शिरपूर तालुक्यातील महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशन संघटना शिरपूर तालुका कार्यकारिणीसाठी बैठक व चर्चासत्र शासकीय विश्रामगृह शिरपूर येथे आयोजित करण्यात आले. कार्यकारिणीत शिरपूर तालुकाध्यक्षपदी डॉक्टर हिरा पावरा, उपाध्यक्षपदी डॉक्टर संदीप पावरा व डॉक्टर सुखराम पावरा, सचिवपदी डॉक्टर रणजित पावरा व खजिनदारपदी डॉक्टर रोगसिंग पावरा यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आलेल्या कार्यकारिणीचा व सर्व सदस्यांचा माडाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश वळवी व माडा कार्यकारिणी टीम यांच्या हस्ते नवीन कार्यकारिणीतील सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीत आदिवासी समाजातील अनेक ज्वलंत विषयांवर चर्चा करण्यात आली. माडा संघटना मजबूतीसाठी जास्तीत जास्त डॉक्टर्स व सामाजिक जाण असलेले वैद्यकीय क्षेत्रातील अनेकांनी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले. कोणत्याही सामाजिक अडचणीत सक्षम असलेली माडा आहेच, त्यासाठी सर्वांनी एकत्र यावे. त्यामुळे सामाजिक अडचणीत व आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणींना मात करण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन डॉक्टर राजेश वळवी यांनी केले. यावेळी माडाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश वळवी, माडाचे पदाधिकारी doctor Yogesh Valvi, doctor Ranjit Pawara, doctor Sunil Valvi, doctor Dhruvraj Wagh, doctor Hiren Pawar, doctor Jitendra Bhandari, doctor Hira Pawara, doctor Sunil Pawara, doctor Vinod Pawara, Ranjit Pawara, Jagdish Pawara, Vinesh Pawara, Hemant Pawara, Sukhram Pawara, Sandeep Pawara, Sunil Pawara, Bansi Pawara, Dilbar Pawara, Ravindra Pawara, doctor Prakash Padvi, Shersingh Kanoje, Tulshiram Pawara आदी डॉक्टर उपस्थित होते. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.